नियुक्ती झाली पाहिजे हे माननीय Uddhav Thackeray साहेबांनी अनेकदा सांगितलेलं आहे इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये. इतर सुद्धा प्रमुख नेत्यांनी हा विषय मांडला होता. पण एक मात्र सत्य आहे, जे ओमर अब्दुल्ला यांनी सांगितलं किंवा अन्य नेत्यांनी सांगितलं की ही आघाडी लोकसभा निवडणुकीसाठी निर्माण झाली. हे जरी खरं असलं तरी देशाच्या राजकारणामध्ये इंडिया आघाडीनं लोकसभा निवडणुकीमध्ये चमकदार कामगिरी कामगिरी केली. Narendra Modi चं बहुमतच संपवून टाकलं लोकसभेतलं. म्हणून ही आघाडी टिकायला पाहिजे. फक्त संसदेत नाही, संसदेच्या बाहेर सुद्धा आम्ही काम केलं पाहिजे. ज्या पद्धतीनं पुन्हा एकदा हुकुमशाही डोकं वर काढते ती बाब चिंताजनक आहे आणि मोठा पक्ष म्हणून आमच्या आघाडीतला ही जबाबदारी सगळ्यात जास्त काँग्रेस नेतृत्वाची आहे. ही जबाबदारी काँग्रेस पक्षानंच घ्यायला पाहिजे.
सर, सरळ तुम्ही म्हटलं की केजरीवाल यांना देशद्रोही ठरवून चालणार नाही.
आ आपापसात आपापसात घटक पक्षां एकमेकाविरुद्ध निवडणुका लढणं काय चुकी नाही, चुकीचं नाहीये. दिल्लीसारख्या विधानसभेमध्ये जर आप आहे, काँग्रेस आहे, आपण लढू शकतो. जसं आम्ही म्हटलं की महानगरपालिकेमध्ये आम्हाला वेगळा विचार करावा लागेल, पण हा वेगळा विचार करताना आपण आपल्या एकेकाळच्या सहकार्यावर किंवा भविष्यात पुन्हा ते आपण एकत्र येणार आहोत लोकसभेला असं चित्र असेल तर अगदी देशद्रोही ठरवण्यापर्यंत कोणीही आपल्या सहकाऱ्यांच्या बाबतीत जाऊ नये, ही शिवसेनेची माननीय Uddhav Thackeray साहेबांची भूमिका आहे.
सर, काल Amit Shah.
भाजपच्या भाजपच्या अधिवेशनात Amit Shah यांनी पुन्हा एकदा Sharad Pawar आणि Uddhav Thackeray यांची टीका केलेली आहे. Sharad Pawar यांनी दगाफटक्याचा राज.
शरद पवारजी आणि माननीय Uddhav Thackeray ही भारतीय जनता पक्षाची रोजीरोटी आहे, ही त्यांची रोजीरोटी आहे. दगाफटका कोणी केला? गद्दारांना सोबत घेऊन आपण सरकार बनवलंय आणि आपण दगाफटक्याच्या गोष्टी करता. या देशामध्ये गद्दारीला जर कोणी खतपाणी घातला असेल, बेमानी, घटनाबाह्य कामांना, तर ते भारतीय जनता पक्षानं, खास करून Narendra Modi आणि Amit शहानी घातलेलं आहे. आणि हे Amit Shah स्वाभिमानी महाराष्ट्रात येऊन बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेवर टीका करतात, माननीय Sharad Pawar साहेबांच्या पक्षावर किंवा त्यांच्यावर टीका करतात. Uddhav Thackeray यांना दगाबाज म्हणणं हा बाळासाहेब ठाकरेंचा अपमान आहे. Uddhav Thackeray, मी बोलतोय, Uddhav Thackeray साहेबांना दगाबाज म्हणणं हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान आहे. ज्या बाळासाहेब ठाकरेंच्या नावावर तुम्ही पोट भरताय अजून, आणि हे महाराष्ट्रात येऊन बोलणं आणि त्याच्यावर टाळ्या वाजवणारे लोक तिकडे होते शिर्डीमध्ये, हा महाराष्ट्राचा अपमान आहे. Sharad Pawar साहेबांनी अख्खी हयात राजकारणात, समाजकारणात, सार्वजनिक जीवनात घालवली आणि त्याबद्दल मोदींच्या सरकारने त्यांना पद्मविभूषण हा किताब दिलेला आहे. दुसऱ्या क्रमांकाचा या देशातला सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मविभूषण हा त्यांच्या कार्याबद्दल दिला. त्यांच्यावरती महाराष्ट्रात येऊन सडक्या शब्दात वक्तव्य करणं हे भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्राच्या नेत्यांना आवडलंय का? हा त्यांनी खुलासा करावा. कोणीतरी बाहेरचे लोक येतात, ते असतील आज पदावर, पदावर असतील ते, कोणी गृहमंत्री असेल, कोणी केंद्रीय मंत्री असतील, पण या महाराष्ट्राला एक स्वाभिमान आहे आणि ज्यांनी या महाराष्ट्र घडवलाय त्याच्यात हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंपासून अलीकडच्या काळात Sharad Pawar साहेबांपर्यंत अनेक नेत्यांचं योगदान आहे. तुम्ही आमच्या राज्यात येऊन अशा प्रकारे टीका करता, टीका करायला तुम्हाला कोणी अडवलं नाही, ही भाषा वापरता आणि समोर बसलेले गुलामांच्या अवलाद टाळ्या वाजवते, टाळ्या वाजवते. हा, ज्यांनी या महाराष्ट्राने marathi माणसाला ताठ मानेनं उभं केलेलं आहे, लाज वाटली पाहिजे टाळ्या वाजवायला.
सर, परळीत पुन्हा एकदा आणखी एक सरपंचाचं
नाही बघा, हे परळीमध्ये जोपर्यंत या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय Devendra Fadnavis हे बीडमध्ये जाऊन आपला इंगा दाखवत नाहीत तोपर्यंत हे चालूच राहील. आज काही पोराटोरांना त्यांनी मोका लावलाय, बघा त्यांचे चेहरे, ही प्यादी आहेत लहान, हे भाडोत्री पोर आहेत, मुख्य आरोपी मोकाट आहे, त्याच्यावर एक साधा गुन्हा टाकलेला आहे, तो सुटेल आता. त्यांचे बॉस मंत्रिमंडळात आहेत. खरं म्हणजे अशा प्रकारे राज्य करणं हे Amit Shah ना सांगू इच्छितो, तुम्ही गृहमंत्री आहात, आला होतात ना, तुम्हाला महाराष्ट्राची परिस्थिती माहीत नाही. हे राज्य चालवणं अशा प्रकारे गुंडांच्या मदतीनं हीच या राज्याशी गद्दारी आणि बेमानी आहे.
सर, सक्षम अ, स- अ, सक्षम महिलांनी जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाईल असं छगन छगन भुजबळ म्हणाले.
सर, हिंदी में बताइए
नाही, ठीक आहे, त्यांचा सरकारचा प्रश्न आतापर्यंत घेतलेला. आ बोलिए.
सर, हिंदी सर,
सर, मुंबई एक शेवटचा marathi मुंबई
सर, जिस तरीके आप देख रहे हैं,
आज सामना संपादकीय के जरिए आपने सामना संपादकीय के जरिए आज कांग्रेस को आईना दिखाया, साथ ही में आपने कहा है कि संयोजक भी बनना चाहिए ताकि यूनिटी बनी रहे, वो क्यों क्यों आपको
महापालिकेच्या सत्ता सर शेवटचा एक सर.
देखिए, सामना में जो बात आई है संपादकीय में, मैं मानता हूं ये सिर्फ शिवसेना की या माननीय Uddhav Thackeray साहब की बात नहीं है, ये मन की बात नहीं है.
मानना है?
हमारे जो साथी है सब, जो हम एक दूसरे के साथ डायलॉग करते हैं, ये उनकी मन की भावना है कि इंडिया ब्लॉक जो इंडिया आघाड़ी जो है, इंडिया गठबंधन है, वो और मजबूत होना चाहिए. देश के सामने जो संकट है, समस्या है, सबसे बड़ी समस्या मोदी और शाह है, उनकी तानाशाही है. संविधान के ऊपर जो हमले हो रहे हैं ये सबसे बड़ा संकट है. उनके खिलाफ अगर हमको लड़ना है तो इंडिया ब्लॉक और मजबूती से काम करने की जरूरत है, यह हमारी भूमिका है. लेकिन जरूर मैं ये मानता हूं, जैसे उमर अब्दुल्ला साहब ने कहा कि लोकसभा के लिए इंडिया गठबंधन बना, मैं ये नहीं मानता हूं. जरूर लोकसभा चुनाव के लिए बना था, हम चुनाव अच्छी तरह से लड़े और मैं मानता हूं Narendra Modi जी का बहुमत खिसकाने का काम हमने किया, ये हमारा विजय रहा. उसके बाद इंडिया आघाड़ी की कोई बैठक नहीं हुई, ये दुर्भाग्यपूर्ण है. और ये जिम्मेदारी बड़ी पार्टी या बड़े भाई गठबंधन में होने के नाते कांग्रेस की है. कांग्रेस की जिम्मेदारी हमारी नहीं है, ये कांग्रेस की जिम्मेदारी है. तो आने वाले दिनों में अगर इंडिया गठबंधन बचाना चाहते हैं और ताकतवर बनाना चाहते हैं तो सबसे पहले एक दूसरे में डायलॉग होना चाहिए, संवाद होना चाहिए, बातचीत होनी चाहिए. जो हम एनडीए में हमने काम किया है हमको मालूम है. आज जो इंडिया ब्लॉक में है उनसे उनमें से बहुत से ऐसे मेंबर है जिसने हमारे साथ एनडीए में काम किया है, तो हम हमको अनुभव है उस वक्त किस तरह से काम होता था. <coughs> यही तरीका अपनाना चाहिए, बातचीत होनी चाहिए बस, और हम कुछ मांगते नहीं, बातचीत और डायलॉग होना चाहिए एक दूसरे के साथ.
सर, लगातार हम देख रहे हैं सर, गृह मंत्री Amit Shah महाराष्ट्र आए, जहां पर उन्होंने Uddhav Thackeray को लेकर फिर आलोचना की.
सर, अगर सर्वसहमति हुई, आमिर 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 आमिर
देखिए, Uddhav Thackeray जी और Sharad Pawar जी ये बीजेपी की रोजी रोटी है, उनका रोजगार है. महाराष्ट्र में किस तरह से जीते हैं ये पूरी दुनिया जानती है और इसीलिए तो ये देश में ये सब कुछ चल रहा है. इसलिए तो Narendra Modi जी को ट्रंप ने शपथ ग्रहण को नहीं बुलाया ना. यहाँ लोकतंत्र की हत्या हो रही है, या सब कुछ हो रहा है, खत्म हो रहा है. इसलिए तो अमेरिका ने हमारे देश के विश्वगुरु को वहां शपथ ग्रहण को नहीं बुलाया, आपको मालूम होना चाहिए. अगर बीजेपी यहाँ चुनाव कैसे जीती है ये देखना चाहिए चाहते हैं तो मेरा Amit Shah जी को एक न्योता है, आप सोलापुर डिस्ट्रिक्ट में मरकड़वाड़ी में आइए, वहां के लोगों से बात करिए और फिर बोलिए हाँ हाँ हम सचमुच जीते हैं और हमारे कार्यकर्ताओं के और विचारधारा के ऊपर जीते हैं. महाराष्ट्र में आकर Uddhav Thackeray जी और Sharad Pawar जी के ऊपर इस प्रकार से बात करना ये राज्य का अपमान है. आप दगाबाजी की बात करते हो, आपने सरकार ही दगाबाज लोगों को साथ लेकर बनाई है, तो आप दगाबाजी की बात मत करिए. और Amit Shah जी के भाषण पर जो जो लोग तालियां पीट रहे थे ना, वो महाराष्ट्र के स्वाभिमान के लायक नहीं है. मुझे शर्म आती है ऐसे लोगों पर जो Amit Shah जी के भाषण पर तालियां बजा रहे थे. चले.
Sir
Sir, Amit Shah ji ने
Uddhav Thackeray को धोखेबाज
sir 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 sir
Amit Shah ji ने
कहा गया।
पंचायत से लेके संसद तक हमारी सरकार होनी चाहिए.
महाराष्ट्र दो हजार
ये तो यही तानाशाही है ना. आप इस देश के लोकतंत्र में जो विपक्ष का महत्व है वही खत्म करना चाहते हैं, और कैसे? ईवीएम के माध्यम से चोरी, चपाटी, डाकैत लोकतंत्र के ऊपर, उसके माध्यम से, सीधे तौर से नहीं, पैसे की ताकत, अडानी की ताकत, ये ताकत से आप विपक्ष को खत्म करना चाहते हैं, लेकिन विपक्ष खत्म नहीं होगा. ये देश महान है. मध्ये अधिक पुढे जावी ही आमच्या सगळ्यांचीच भावना आहे. पण गेल्या काही दिवसापासून आमचे काही घटक पक्ष हे या भूमिकेत आहेत की संवाद तुटलेला आहे. तो डायलॉग हवा. तो डायलॉग जर तुटला तर कोणतीही आघाडी यशस्वी होत नाही. शिवसेना भाजप युतीमध्ये डायलॉग संपल्यामुळे युती तुटली, डायलॉग संपला. दोन हजार एकोणीस साली योग्य प्रकारे कम्युनिकेशन आणि डायलॉग झालं नाही, त्याचा परिणाम हा युती तुटण्यात झाला. इकडे आता mahavikas aghadi सोडून द्या, इंडिया आघाडीमध्ये तीस पक्ष आहेत साधारण. तीस पक्षांशी संवाद ठेवण्यासाठी काही जबाबदार नेत्यांची नियुक्ती झाली पाहिजे, हे माननीय Uddhav Thackeray साहेबांनी अनेकदा सांगितलेलं आहे इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये. इतर सुद्धा प्रमुख नेत्यांनी हा विषय मांडला होता. पण एक मात्र सत्य आहे, जे ओमर अब्दुल्ला यांनी सांगितलं किंवा अन्य नेत्यांनी सांगितलं की ही आघाडी लोकसभा निवडणुकीसाठी निर्माण झाली. हे जरी खरं असलं तरी देशाच्या राजकारणामध्ये इंडिया आघाडीनं लोकसभा निवडणुकीमध्ये चमकदार कामगिरी कामगिरी केली. Narendra Modi चं बहुमतच संपवून टाकलं लोकसभेतलं. म्हणून ही आघाडी टिकायला पाहिजे. फक्त संसदेत नाही, संसदेच्या बाहेर सुद्धा आम्ही काम केलं पाहिजे. ज्या पद्धतीनं पुन्हा एकदा हुकुमशाही डोकं वर काढते, जनक आहे, त्यांनाच घ्यायला पाहिजे.
सर सरळ तुम्ही म्हटलं की केजरीवाल यांना देशद्रोही ठरवून चालणार नाही.
आ आपापसात आपापसात घटक पक्षां एकमेकाविरुद्ध निवडणुका लढणं काय चुकी नाही, चुकीचं नाहीये. दिल्लीसारख्या विधानसभेमध्ये जर आप आहे, काँग्रेस आहे, आपण लढू शकतो. जसं आम्ही म्हटलं की महानगरपालिकेमध्ये आम्हाला वेगळा विचार करावा लागेल, पण हा वेगळा विचार करताना आपण आपल्या एकेकाळच्या सहकार्यावर किंवा भविष्यात पुन्हा ते आपण एकत्र येणार आहोत लोकसभेला असं चित्र असेल तर अगदी देशद्रोही ठरवण्यापर्यंत कोणीही आपल्या सहकाऱ्यांच्या बाबतीत जाऊ नये, ही शिवसेनेची माननीय Uddhav Thackeray साहेबांची भूमिका आहे.
सर, काल Amit Shah
भाजपच्या भाजपच्या अधिवेशनात Amit Shah यांनी पुन्हा एकदा Sharad Pawar आणि Uddhav Thackeray यांची टीका केलेली आहे. Sharad Pawar यांनी दगाफटक्याचा राज.
Sharad Pawarji आणि माननीय Uddhav Thackeray ही भारतीय जनता पक्षाची रोजीरोटी आहे, ही त्यांची रोजीरोटी आहे. दगाफटका कोणी केला? गद्दारांना सोबत घेऊन आपण सरकार बनवलंय आणि आपण दगाफटक्याच्या गोष्टी करता. या देशामध्ये गद्दारीला जर कोणी खतपाणी घातला असेल, बेमानी घटनाबाह्य कामांना, तर ते भारतीय जनता पक्षानं, खास करून Narendra Modi आणि Amit Shah नी घातलेलं आहे. आणि हे Amit Shah स्वाभिमानी महाराष्ट्रात येऊन बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेवर टीका करतात, माननीय Sharad Pawar साहेबांच्या पक्षावर किंवा त्यांच्यावर टीका करतात. Uddhav Thackeray यांना दगाबाज म्हणणं हा बाळासाहेब ठाकरेंचा अपमान आहे. Uddhav Thackeray, मी बोलतोय, Uddhav Thackeray साहेबांना दगाबाज म्हणणं हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान आहे, ज्या बाळासाहेब ठाकरेंच्या नावावर तुम्ही पोट भरताय अजून. आणि हे महाराष्ट्रात येऊन बोलणं आणि त्याच्यावर टाळ्या वाजवणारे लोक तिकडे होते शिर्डीमध्ये, हा महाराष्ट्राचा अपमान आहे. Sharad Pawar साहेबांनी अख्खी हयात राजकारणात, समाजकारणात, सार्वजनिक जीवनात घालवली आणि त्याबद्दल मोदींच्या सरकारने त्यांना पद्मविभूषण हा किताब दिलेला आहे. दुसऱ्या क्रमांकाचा या देशातला सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मविभूषण हा त्यांच्या कार्याबद्दल दिला. त्यांच्यावरती महाराष्ट्रात येऊन सडक्या शब्दात वक्तव्य करणं हे भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्राच्या नेत्यांना आवडलंय का? हा त्यांनी खुलासा करावा. कोणीतरी बाहेरचे लोक येतात, ते असतील आत पदावर, पदावर असतील ते, कोणी गृहमंत्री असेल, कोणी केंद्रीय मंत्री असतील, पण या महाराष्ट्राला एक स्वाभिमान आहे आणि ज्यांनी या महाराष्ट्र घडवलाय त्याच्यात हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंपासून अलीकडच्या काळात Sharad Pawar साहेबांपर्यंत अनेक नेत्यांचं योगदान आहे. तुम्ही आमच्या राज्यात येऊन अशा प्रकारे टीका करता, टीका करायला तुम्हाला कोणी अडवलं नाही, ही भाषा वापरता आणि समोर बसलेले गुलामांच्या अवलाद टाळ्या वाजवते, टाळ्या वाजवते, हा ज्यांनी या महाराष्ट्राने marathi माणसाला ताट मानाने उभं केलेलं आहे, लाज वाटली पाहिजे टाळ्या वाजवायला.
सर, परळीत पुन्हा एकदा आणखी एक सरपंचाचं
नाही बघा, हे परळीमध्ये जोपर्यंत या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय Devendra Fadnavis जी हे बीडमध्ये जाऊन आपला इंगा दाखवत नाहीत तोपर्यंत हे चालूच राहील. आज काही पोराटोरांना त्यांनी मोका लावलाय. बघा त्यांचे चेहरे, ही प्यादी आहेत लहान, हे भाडोत्री पोर आहेत. मुख्य आरोपी मोकाट आहे, त्याच्यावर एक साधा गुन्हा टाकलेला आहे, तो सुटेल आता. त्यांचे बॉस मंत्रिमंडळात आहेत. खरं म्हणजे अशा प्रकारे राज्य करणं हे Amit Shah ना सांगू इच्छितो, तुम्ही गृहमंत्री आहात, आला होतात ना, तुम्हाला महाराष्ट्राची परिस्थिती माहीत नाही. हे राज्य चालवणं अशा प्रकारे गुंडांच्या मदतीनं हीच या राज्याशी गद्दारी आणि बेमानी आहे.
सर, सक्षम सक्षम महिलांनी जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाईल असं छगन छगन भुजबळ म्हणाले.
सर, हिंदी में बताइए.
नाही ठीक आहे, त्यांचा सरकारचा प्रश्न आतापर्यंत घेतलेला. आ बोलिए.
सर सर
सर, मुंबई एक शेवटचा marathi मुंबई
सर, जिस तरीके से आप देख रहे हैं।
आज सामना संपादकीय के जरिए आपने सामना संपादकीय के जरिए आज कांग्रेस को आईना दिखाया, साथ ही में आपने कहा है कि संयोजक भी बनना चाहिए ताकि यूनिटी बनी रहे, वो क्यों आज क्यों आपको
महापालिकेच्या सत्ता सर शेवटचा एक सर.
देखिए, सामना में जो बात आई है संपादकीय में, मैं मानता हूं ये सिर्फ शिवसेना की या माननीय Uddhav Thackeray साहब की बात नहीं है, ये मन की बात नहीं है.
मानना है?
हमारे जो साथी है सब, जो हम एक दूसरे के साथ डायलॉग करते हैं, ये उनकी मन की भावना है कि इंडिया ब्लॉक जो इंडिया आघाड़ी जो है, इंडिया गठबंधन है, वो और मजबूत होना चाहिए. देश के सामने जो संकट है, समस्या है, सबसे बड़ी समस्या मोदी और शाह है, उनकी तानाशाही है, संविधान के ऊपर जो हमले हो रहे हैं, ये सबसे बड़ा संकट है. उनके खिलाफ अगर हमको लड़ना है तो इंडिया ब्लॉक और मजबूती से काम करने की जरूरत है, यह हमारी भूमिका है. लेकिन जरूर मैं ये मानता हूं, जैसे उमर अब्दुल्ला साहब ने कहा कि लोकसभा के लिए इंडिया गठबंधन बना, मैं ये नहीं मानता हूं. जरूर लोकसभा चुनाव के लिए बना था, हम चुनाव अच्छी तरह से लड़े और मैं मानता हूं Narendra Modi ji का बहुमत खिसकाने का काम हमने किया, ये हमारा विजय रहा. उसके बाद इंडिया आघाड़ी की कोई बैठक नहीं हुई, ये दुर्भाग्यपूर्ण है. और ये जिम्मेदारी बड़ी पार्टी या बड़े भाई गठबंधन में होने के नाते कांग्रेस की है. कांग्रेस की जिम्मेदारी हमारी नहीं है, ये कांग्रेस की जिम्मेदारी है. तो आने वाले दिनों में अगर इंडिया गठबंधन बचाना चाहते हैं और ताकतवर बनाना चाहते हैं तो सबसे पहले एक दूसरे में डायलॉग होना चाहिए, संवाद होना चाहिए, बातचीत होनी चाहिए. जो हम एनडीए में हमने काम किया है, हमको मालूम है. आज जो इंडिया ब्लॉक में है उनसे उनमें से बहुत से ऐसे मेंबर हैं जिसने हमारे साथ एनडीए में काम किया है, तो हम हमको अनुभव है उस वक्त किस तरह से काम होता था.
यही तरीका अपनाना चाहिए, बातचीत होनी चाहिए बस, और हम कुछ मांगते नहीं, बातचीत और डायलॉग होना चाहिए एक दूसरे के साथ।
सर, लगातार हम देख रहे हैं सर, गृह मंत्री Amit Shah महाराष्ट्र से आए, जहां पर उन्होंने Uddhav Thackeray को लेकर फिर आलोचना की।
सर, अगर सर्वसहमति हुई, आमिर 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 आमिर
देखिए, Uddhav Thackeray जी और Sharad Pawar जी ये बीजेपी की रोजी रोटी है, उनका रोजगार है। महाराष्ट्र में किस तरह से जीते हैं ये पूरी दुनिया जानती है और इसीलिए तो ये देश में ये सब कुछ चल रहा है। इसीलिए तो Narendra Modi जी को ट्रंप ने शपथ ग्रहण को नहीं बुलाया ना। यहाँ लोकतंत्र की हत्या हो रही है, यह सब कुछ हो रहा है, खत्म हो रहा है। इसलिए तो अमेरिका ने हमारे देश के विश्वगुरु को वहां शपथ ग्रहण को नहीं बुलाया, आपको मालूम होना चाहिए। अगर बीजेपी यहाँ चुनाव कैसे जीती है ये देखना चाहिए चाहते हैं तो मेरा Amit Shah जी को एक न्योता है, आप सोलापुर डिस्ट्रिक्ट में मरकड़वाड़ी में आइए, वहां के लोगों से बात करिए और फिर बोलिए हाँ हाँ हम सचमुच जीते हैं और हमारे कार्यकर्ताओं के और विचारधारा के ऊपर जीते हैं। महाराष्ट्र में आकर Uddhav Thackeray जी और Sharad Pawar जी के ऊपर इस प्रकार से बात करना ये राज्य का अपमान है। आप दगाबाजी की बात करते हो, आपने सरकार ही दगाबाज लोगों को साथ लेकर बनाई है, तो आप दगाबाजी की बात मत करिए। और Amit Shah जी के भाषण पर जो जो लोग तालियां पीट रहे थे ना, वो महाराष्ट्र के स्वाभिमान के लायक नहीं है। मुझे शर्म आती है ऐसे लोगों पर जो Amit Shah जी के भाषण पर तालियां बजा रहे थे। चले,
sir
Sir, Amit Shah ji ने
Uddhav Thackeray को धोखेबाज
sir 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 sir
Amit Shah ji ने
कहा गया।
पंचायत से लेके संसद तक हमारी सरकार होनी चाहिए।
महाराष्ट्र दो हजार।
ये तो यही तानाशाही है ना। आप इस देश के लोकतंत्र में जो विपक्ष का महत्व है वही खत्म करना चाहते हैं, और कैसे? ईवीएम के माध्यम से चोरी, चपाटी, डाकैत लोकतंत्र के ऊपर, उसके माध्यम से, सीधे तौर से नहीं, पैसे की ताकत, अडानी की ताकत, ये ताकत से आप विपक्ष को खत्म करना चाहते हैं, लेकिन विपक्ष खत्म नहीं होगा। ये देश महान है। मध्ये अधिक पुढे जावी ही आमच्या सगळ्यांचीच भावना आहे। पण गेल्या काही दिवसापासून आमचे काही घटक पक्ष हे या भूमिकेत आहेत की संवाद तुटलेला आहे, तो डायलॉग हवा. तो डायलॉग जर तुटला तर कोणतीही आघाडी यशस्वी होत नाही. शिवसेना भाजप युतीमध्ये डायलॉग संपल्यामुळे युती तुटली, डायलॉग संपला. दोन हजार एकोणीस साली योग्य प्रकारे कम्युनिकेशन आणि डायलॉग झालं नाही, त्याचा परिणाम हा युती तुटण्यात झाला. इकडे आता mahavikas aghadi सोडून द्या, इंडिया आघाडीमध्ये तीस पक्ष आहेत साधारण. तीस पक्षांशी संवाद ठेवण्यासाठी काही जबाबदार नेत्यांची नियुक्ती झाली पाहिजे, हे माननीय Uddhav Thackeray साहेबांनी अनेकदा सांगितलेलं आहे इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये. इतर सुद्धा प्रमुख नेत्यांनी हा विषय मांडला होता. पण एक मात्र सत्य आहे, जे ओमर अब्दुल्ला यांनी सांगितलं किंवा अन्य नेत्यांनी सांगितलं की ही आघाडी लोकसभा निवडणुकीसाठी निर्माण झाली. हे जरी खरं असलं तरी देशाच्या राजकारणामध्ये इंडिया आघाडीनं लोकसभा निवडणुकीमध्ये चमकदार कामगिरी कामगिरी केली. Narendra Modi चं बहुमतच संपवून टाकलं लोकसभेतलं, म्हणून ही आघाडी टिकायला पाहिजे. फक्त संसदेत नाही, संसदेच्या बाहेर सुद्धा आम्ही काम केलं पाहिजे. ज्या पद्धतीनं पुन्हा एकदा हुकुमशाही डोकं वर काढते ती बाब चिंताजनक आहे आणि मोठा पक्ष म्हणून आमच्या आघाडीतला ही जबाबदारी सगळ्यात जास्त काँग्रेस नेतृत्वाची आहे. ही जबाबदारी काँग्रेस पक्षानंच घ्यायला पाहिजे.
सर जरा तुम्ही म्हटलात की केजरीवाल यांना देशद्रोही ठरवून चालणार नाही.
आ आपापसात आपापसात घटक पक्षां एकमेकाविरुद्ध निवडणुका लढणं काय चुकी नाही, चुकीचं नाहीये. दिल्लीसारख्या विधानसभेमध्ये जर आप आहे, काँग्रेस आहे, आपण लढू शकतो. जसं आम्ही म्हटलं की महानगरपालिकेमध्ये आम्हाला वेगळा विचार करावा लागेल, पण हा वेगळा विचार करताना आपण आपल्या एकेकाळच्या सहकार्यावर किंवा भविष्यात पुन्हा ते आपण एकत्र येणार आहोत लोकसभेला असं चित्र असेल तर अगदी देशद्रोही ठरवण्यापर्यंत कोणीही आपल्या सहकाऱ्यांच्या बाबतीत जाऊ नये, ही शिवसेनेची माननीय Uddhav Thackeray साहेबांची भूमिका आहे.
सर, काल Amit Shah.
भाजपच्या भाजपच्या अधिवेशनात Amit Shah यांनी पुन्हा एकदा Sharad Pawar आणि Uddhav Thackeray यांची टीका केलेली आहे. Sharad Pawar यांनी दगाफटक्याचा राज
शरद पवारजी आणि माननीय Uddhav Thackeray ही भारतीय जनता पक्षाची रोजीरोटी आहे, ही त्यांची रोजीरोटी आहे. दगाफटका कोणी केला? गद्दारांना सोबत घेऊन आपण सरकार बनवलंय आणि आपण दगाफटक्याच्या गोष्टी करता. या देशामध्ये गद्दारीला जर कोणी खतपाणी घातला असेल, बेमानी घटनाबाह्य कामांना, तर ते भारतीय जनता पक्षानं, खास करून Narendra Modi आणि Amit शहानी घातलेलं आहे. आणि हे Amit Shah स्वाभिमानी महाराष्ट्रात येऊन बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेवर टीका करतात, माननीय Sharad Pawar साहेबांच्या पक्षावर किंवा त्यांच्यावर टीका करतात. Uddhav Thackeray यांना दगाबाज म्हणणं हा बाळासाहेब ठाकरेंचा अपमान आहे. Uddhav Thackeray, मी बोलतोय, Uddhav Thackeray साहेबांना दगाबाज म्हणणं हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान आहे, ज्या बाळासाहेब ठाकरेंच्या नावावर तुम्ही पोट भरताय अजून.
आणि हे महाराष्ट्रात येऊन बोलणं आणि त्याच्यावर टाळ्या वाजवणारे लोक तिकडे होते शिर्डीमध्ये, हा महाराष्ट्राचा अपमान आहे. Sharad Pawar साहेबांनी अख्खी हयात राजकारणात, समाजकारणात, सार्वजनिक जीवनात घालवली आणि त्याबद्दल मोदींच्या सरकारने त्यांना पद्मविभूषण हा किताब दिलेला आहे. दुसऱ्या क्रमांकाचा या देशातला सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मविभूषण हा त्यांच्या कार्याबद्दल दिला. त्यांच्यावरती महाराष्ट्रात येऊन सडक्या शब्दात वक्तव्य करणं हे भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्राच्या नेत्यांना आवडलंय का? हा त्यांनी खुलासा करावा. कोणीतरी बाहेरचे लोक येतात, ते असतील आज पदावर, पदावर असतील ते, कोणी गृहमंत्री असेल, कोणी केंद्रीय मंत्री असतील, पण या महाराष्ट्राला एक स्वाभिमान आहे आणि ज्यांनी या महाराष्ट्र घडवलाय त्याच्यात हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंपासून अलीकडच्या काळात Sharad Pawar साहेबांपर्यंत अनेक नेत्यांचं योगदान आहे. तुम्ही आमच्या राज्यात येऊन अशा प्रकारे टीका करता, टीका करायला तुम्हाला कोणी अडवलं नाही, ही भाषा वापरता आणि समोर बसलेले गुलामांच्या अवलाद टाळ्या वाजवते, टाळ्या वाजवते, आ ज्यांनी या महाराष्ट्राने marathi माणसाला ताट मानाने उभं केलेलं आहे, लाज वाटली पाहिजे टाळ्या वाजवायला.
सर, परळीत पुन्हा एकदा आणखी एक सरपंचाचा
नाही बघा, हे परळीमध्ये जोपर्यंत या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय Devendra Fadnavis जी हे बीडमध्ये जाऊन आपला इंगा दाखवत नाहीत तोपर्यंत हे चालूच राहील. आज काही पोराटोरांना त्यांनी मोका लावलाय, बघा त्यांचे चेहरे, ही प्यादी आहेत लहान, हे भाडोत्री पोर आहेत, मुख्य आरोपी मोकाट आहे, त्याच्यावर एक साधा गुन्हा टाकलेला आहे, तो सुटेल आता. त्यांचे बॉस मंत्रिमंडळात आहेत. खरं म्हणजे अशा प्रकारे राज्य करणं हे Amit Shah ना सांगू इच्छितो, तुम्ही गृहमंत्री आहात, आला होतात ना, तुम्हाला महाराष्ट्राची परिस्थिती माहीत नाही. हे राज्य चालवणं अशा प्रकारे गुंडांच्या मदतीनं हीच या राज्याशी गद्दारी आणि बेमानी आहे.
सर, सक्षम सक्षम महिलांनी जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाईल असं छगन छगन भुजबळ म्हणाले.
सर, हिंदी में बताइए
नाही, ठीक आहे, त्यांचा सरकारचा प्रश्न आतापर्यंत घेतलेला. आ बोलिए.
सर, हिंदी सर,
सर, मुंबई एक शेवटचा marathi मुंबई
सर, जिस तरीके आप देख रहे हैं,
आज सामना संपादकीय के जरिए आपने सामना संपादकीय के जरिए आज कांग्रेस को आईना दिखाया, साथ ही में आपने कहा है कि संयोजक भी बनना चाहिए ताकि यूनिटी बनी रहे, वो क्यों क्यों आपको
महापालिकेच्या सत्ता सर शेवटचा आहे सर.
देखिए, सामना में जो बात आई है संपादकीय में, मैं मानता हूं ये सिर्फ शिवसेना की या माननीय Uddhav Thackeray साहब की बात नहीं है, ये मन की बात नहीं है.
मानना है?
हमारे जो साथी है सब, जो हम एक दूसरे के साथ डायलॉग करते हैं, ये उनकी मन की भावना है कि इंडिया ब्लॉक जो इंडिया आघाड़ी जो है, इंडिया गठबंधन है, वो और मजबूत होना चाहिए. देश के सामने जो संकट है, समस्या है, सबसे बड़ी समस्या मोदी और शाह है, उनकी तानाशाही है, संविधान के ऊपर जो हमले हो रहे हैं ये सबसे बड़ा संकट है। उनके खिलाफ अगर हमको लड़ना है तो इंडिया ब्लॉक और मजबूती से काम करने की जरूरत है, यह हमारी भूमिका है। लेकिन जरूर मैं ये मानता हूं, जैसे उमर अब्दुल्ला साहब ने कहा कि लोकसभा के लिए इंडिया गठबंधन बना, मैं ये नहीं मानता हूं। जरूर लोकसभा चुनाव के लिए बना था, हम चुनाव अच्छी तरह से लड़े और मैं मानता हूं Narendra Modi जी का बहुमत खिसकाने का काम हमने किया, ये हमारा विजय रहा। उसके बाद इंडिया आघाड़ी की कोई बैठक नहीं हुई, ये दुर्भाग्यपूर्ण है। और ये जिम्मेदारी बड़ी पार्टी या बड़े भाई गठबंधन में होने के नाते कांग्रेस की है, कांग्रेस की जिम्मेदारी हमारी नहीं है, ये कांग्रेस की जिम्मेदारी है। तो आने वाले दिनों में अगर इंडिया गठबंधन बचाना चाहते हैं और ताकतवर बनाना चाहते हैं तो सबसे पहले एक दूसरे में डायलॉग होना चाहिए, संवाद होना चाहिए, बातचीत होनी चाहिए। जो हम एनडीए में हमने काम किया है हमको मालूम है, आज जो इंडिया ब्लॉक में है उनसे।